नमस्कार साहेब तुम्ही मीटिंगला कसे काय आले नाहीत काल तुम्हाला फोन केला तर मोबाईलची बॅटरी काढून शेणी तुम्ही गैरहजर कसे काय झाले त्याकरता मला डायरेक्ट साहेबांनी पाठविलं मुंबईहून तुमचा शोध करीत दीड दोन वर्ष झालं तुमचा तपास नाही तुम्ही आमच्या बैलगाडीच्या काचा फोडल्या रेल्वेचे चाक पंक्चर केलेत त्याच्याकरता तुमचा तपास करावा म्हणून घरापात यावं लागलं डायरेक्ट तुम्हाला बोलवलं मिटिंगला तुम्ही मीटिंगला गैरहजर कसे काय झाले काचा नाही फोडले पण आम्ही नाही पण बैलगाडीच्या काचा फोडल्या तुम्ही मला नोटीस आलतो तुमचं चाळीस तारखेला चाळीस तारखेला तेराव्या महिन्यात <laughs> ते रेल्वेचे चाक पंचर केले म्हणजे मुख्यमंत्री साहेब काल भेटले मला ताळ्यावर <laughs> हा ताळ्यावर <laughs> हा मला हेलिकॉप्टर दिलं त्याने बसायला पण मी खालीच होतो <laughs> बोर पसले पाऊस लागत ना <laughs> करता ना <laughs> <हाँ, मां? laughs> होता ना मला त्याच्याकरता खाली बसून यावं लागलं आणि हेलिकॉप्टर टमाट्याच्या झाडावर उभा करावं लागलं हा मग पहिला मी इन्स्पेक्टर होतो आता फौजदार झालो बिन पगारी फुला अधिकारी दंगल पिटली का घरी असतो मी आरोपी फरार मी जाग्यावर काल बरीच लोक पकडले का दारू पेले नाही म्हणून आजारामुळे या दारू पेल का कोरोना बंद <laughs> बंद डॉक्टरची नुकसान व्हायला आली म्हणली परवा डॉक्टर अॅडमिट केलेत म्हणलं सगळी लोक पेते तुम्ही का पेत नाही <laughs> वरून शासनाचं लेटर आहे तुम्हाला <laughs> त्याकरता मला डायरेक्ट तुमच्या पात्र यावं लागलं घरापात त्या आता मला बी काही कमी नाही यंदा काय <laughs> कमी नाही आपल्याला चाळीस एकर उसाय पात्रीवर माझा आता सगळ्या डांबरीवर भैमूग केलेलं आहे हा आणि सापरो टाबोटे लावलेत हा तरी हा मग आता चुलीत बोर घेतला सापराला पाईपलाईन केली काय कमी नाही पगार बंद तुटी चालू त्यामध्ये काय झालं सासऱ्याचं लग्न आहे आणि सासूची वरात घरातच करा म्हणले लॉकडाऊन असल्यामुळं <laughs> मेवनीचं नाव ठेवायचंय But... आज सासूचं बारसा आहे But... तुम्ही लग्नाला या पाय बांधून निघायचं आणि हात बांधून पाळायचं आणि जेवायला सगळं केलं मिठाचे लाडू आहेत <laughs> बारबाडीची आहे थोका लावून बोटू आहेत शांबडाची कडी मेकडाचं लोणचं बेडकाचे भाजी आहेत हा <laughs> तोंड बांधून जेवायचं ना हात बांधून खायचं मागायचं नाही लाजायचं नाही पोटभर जेवायचं म्हणजे आणि लग्नाला निघायचं लुगु लुगो पडायचं चिखला डोळायचं चिकून गेला डोळ्यात जाऊन बसायचं मळ्यात चला काकू चला आणि लग्नाला चला गाडीत बैला घाला म्हाताऱ्या पोत्यात घाला पोरं खांबाला बांधा कुत्रे कडीला घ्या चाळण पाणी प्यायला घ्यान तवा तोंड पुसायला घ्या <laughs> मधी मधी घुसा दोडका पुस खिसन शिंबून पुसन जेवायला बसा आखाड्यात <laughs> लग्न ज्येष्ठात हळद आहे मिरगाला वरात आहे नवरी मंडपातय नवर देव फरार आहे नवीन नियम निघाला न काय <laughs> कर चला म्हणजे लग्नाला या तुम्ही या वर्षी लग्न आहे तुम्ही लग्नाला हजर व्हा तुमच्याकरता गाडी पाठवून देणार आहे मी बिगर चाकाची सासऱ्याचं लग्न सासऱ्याचं लग्न सासूशी वरात घरात मी उन्हिचं जावड आज सासूचं नाव ठेवायचंय सगळं घरातच आहे म्हणजे बाहेर जायचंच नाही आज सासू मग आता काय करता म्हले ती वयात आली नाहीत ना अजून दातच आली नाही त्यांना नव्वद वर्ष चालू आहे मी बी पहिला फौजदार होतो इन इन्स्पेक्टर झालो डायरेक्ट सर्व्हिस लागली बायकोच्या हाताखाली पगार आपल्याला काय कमी नाही महिन्याला दीड कोट येतात बँकेत अकाउंट बंद पैसे घेणं बिणं चालू नाही <laughs> त्या करतात हसून तुम्हाला नाच जावाय करायचंय चांगली मुलगी आली सत्तर वर्षाची एम डी झालेली आहे घरी बसून शाळेत काही जातच नाही रविवारी शाळेत नाहीतवारी घरी <laughs> पोरगी चांगले कलर दिला काल डांबराचा लयला पुसला पण काय गेलाच नाही तो तुमच्याकरता मोठा हुंडा आणला आता दोन टन दोन टन हुंडा आणला चाळीस गाडी आणल्यात बिगर चाकाच्या दोन हेलिकॉप्टर आणलेत तीन जी बी आणलेत अठरा ट्रॅक्टर आणलेत जावा नाच जावायला बक्षीस द्यावं लागेल पोरीचं वय सत्तर वर्ष चालू आहे तिला एम डी झालेली ना हा आपण पोरगी पास आहे हा मग हा एकच नंबर काय काळजीच करू नका तुम्ही <laughs> सोनुबाई चांगले हा <laughs> काय कामधंदा कुणी करायचा नाही तुम्ही सैपा करायचा सोनुबाई न जेवायचं सासून ताट धुवायचं <laughs> सगळी कामाला नाही ती आहे हा काल कुठं होता पोहरंग येऊ त्या पुरीला कसा काय डोळा मारला फिकून काल हा <laughs> <laughs> काय कुठं नाही अभ्यास किती तारखेला के केला शाळेच्या मागे जात असतो का शाळेत बरंच कुठं ना केलं म्हटलं त्याकरता साय पाय पाय यावं लागलं या वॉरंट आलेलं आहे आपलं धरून नेऊ का पकडून नेऊ केस करू का फंचनामा करू हा तसं लांब लांब व्हायचं नाही इकडे असा साईटला पॅन्ट कधी घातली हा कोणी लायसन काढली का पॅन्ट घालायची परमिशन घेतलं ना हां चला थँक्यू